पोलादपूर तालुका शिवसेनेच्या वतीने सर्व शासकीय शिबिर कार्यक्रमाचे आज उद्घाटन करण्यात आले असून पोलादपूर तालुक्यातील जनतेला आधार कार्डच्या व इतर शासकीय कामासाठी महाड येथे अनेकदा हेलपाटे मारावे लागतात, त्यामुळे आर्थिक भुर्दंड देखील सहन करावा लागतो. याच अनुषंगाने नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्ड के वाय सी करणे, त्याचबरोबर आधार कार्ड दुरुस्ती करणे यांसह इतर शासकीय शिबिर यावेळी आयोजित करण्यात आले होते. आजपासून ते बारा मेपर्यंत चार दिवस सदरचे शिबिर सुरू ठेवण्यात आलेले असून सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत या शिबिराचा लाभ नागरिकांना घेण्यात येणार आहे. सदर शिबिराचे उद्घाटन शिवसेना विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी कार्यक्रमाला शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला वाटतं दीड दोन वर्ष झाली की या तालुक्याला कोणाचा आधारच नव्हता. सगळ्या गोष्टी असून आधारच नव्हता. अशा प्रकारची फार फार मोठी गंभीर अवस्था या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होती. ज्यांच्याकडे सेंटर आहे ते कोण घ्यायला तयार मागत नाही. सामान्य माणसाला छोटासा गोष्ट असली पण आधाराशिवाय कोणाचं आता कामच होत नाही. त्यामुळे त्या माणसाला म्हाडात जा किंवा बिरवाडीत जा आणि अशा ठिकाणी त्याला जो काय फेरफटका मारावा लागत होता याची सर्वांची दखल फार गंभीर्याने या ठिकाणी सातत्याने चर्चा होत होती. आणि मग या ठिकाणी आम्ही मंत्री महोदयांशी विनंती केली, त्यांना निवेदन दिलं की काही झालं तरी आपल्याला या ठिकाणी किमान आधार सेंटर या ठिकाणी येण्यासाठी तुमचा सहभाग लागणार आहे, परंतु तत्पूर्वी या ठिकाणी ज्या लोकांचे विषय पेंडिंग आहेत ते आपल्या कशा पद्धतीने मार्गी लागतील त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. आणि मग त्यांनी या ठिकाणी सूचना दिल्या आणि प्रशासनाने या ठिकाणी मला धन्यवाद द्यावं असं वाटतंय की आपण या ठिकाणी एक दिवस नव्हे तर सतत या ठिकाणी चार दिवस या ठिकाणी आपण कॅम्प राबवला. तालुक्यातील लोक जनतेला माझी विनंती असेल की आपण या ठिकाणी आजच्या दिवसात हा कॅम्प संपणार नाही, आज आहे, उद्या आहे, परवा आहे आणि परत सोमवारपर्यंत आहे. त्यामुळे आपण टप्प्याटप्प्यानं भाग वाईज या ठिकाणी आलं पाहिजे आणि कोणताही माणूस लाभापासून वंचित राहता कामा नये याची सुद्धा आपण दखल घेतली पाहिजे. पदाधिकाऱ्यांना माझी विनंती असेल की गावागावामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचा मेसेज या ठिकाणी कळवा. ज्या माणसाला साधारणतः फार मोठा आर्थिक भुर्दंड येत होता त्यापेक्षा त्याला त्याच्या जाग्यावरती कमी ह्याच्यामध्ये कसं होईल या ठिकाणी अशा पद्धतीचं फार निवेदन नियोजन या ठिकाणी तालुका स्तरावरती आपण केलंय. निश्चितपणे सर्व मंडळी या ठिकाणी भाग घ्यायचा आहे, त्यांना आपण या सगळं सहकार्य करायचे. आधारशी असणारे जे जे विषय असतील त्या त्या विषयाच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी भाग घेतला पाहिजे. साहेबांचं जे खातं आहे त्या खात्याच्या माध्यमातून मला वाटतं दिसत कर्मचारी दिसत नाही या ठिकाणी, सो त्यांना सुद्धा आम्ही निवेदन करू आहोत की आपण सुद्धा या ठिकाणी थांबलं पाहिजे. बांबू लागवड असेल, आंबा लागवड असेल, काजू लागवड असेल, या ठिकाणी कोकम लागवड असेल, जे जे विषय असतील त्या त्या विषयाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी लोकांपर्यंत ती योजना या ठिकाणी आपण सांगितली पाहिजे. या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया अधिकारी आमचे आहेत, सहा नंबरचे फॉर्म या ठिकाणी त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. ज्या महिलांचा आता नवीन विवाहित झालेली जोडपी आहेत त्यांचा या ठिकाणी आपण फोटो, त्यांचा आधार कार्ड, त्यांचा रहिवासी दाखला किंवा जे निब संबंधित त्या यंत्रणेशी निगडीत असणारे जे डॉक्युमेंट्स असतील ती या ठिकाणी पुरवली पाहिजेत. त्यांच्या नावाचा या ठिकाणी समावेश भविष्यामध्ये आपण मग नंतर काही गडबड करण्यापेक्षा आपल्याकडे आता वेळ आहे तर त्या सुद्धा गोष्टी आपण केल्या पाहिजेत. आणि
आधार कार्ड मतदान कार्ड आण, मतदान कार्ड.
तसेच पोलादपूरचे काळभैरव श्री यांना मनापासून यांना वंदन करते व आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण पोलादपूर शहरामध्ये
नाही, त्याच्यावर नाही होत, नाही होत, नाही होत. मामा, याच्यात बघा, डोळे मोठे करा.
मान खाली करा, मान खाली करा.
लक्ष्मण भोईर साहेबांनी व निलेश कंक दादांनी यांनी
मान खाली करा, डोळे मोठे करा.
मोठे करा डोळे.
या शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिराचा आयोजन पुढील तीन चार दिवस आहे, त्यामुळे याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करेन आणि सर्व पंचायत समिती, तहसील, नगरपंचायतीच्या वतीने यांना सर्वांना आभार मानेन.
तो डायरेक्ट स्वतःने क्लिक करा डोळे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कारण का आमदार साहेबांचा आदेश आहे, आपल्या पोलादपूर तालुक्यामध्ये गेली एक दोन वर्षे झाली की आधार कार्डच्या ज्यांच्याकडे केंद्र होते त्या केंद्रात सगळे आधार कार्ड बंद झाले आणि पोलादपूरच्या नागरिकाला महाडमध्ये जाऊन त्या ठिकाणी पूर्ण दिवस त्या लहान बाळाचा म्हणा किंवा
अंगठे ठेवा, अंगठे अंगठे ठेवा.
त्यासाठी मतदान कार्ड पाहिजे ना, त्याच्याशिवाय कसं मिळणार?
वयोवृद्ध असू पूर्ण दिवस त्या ठिकाणी त्यांचा जायचा. आणि ह्याचीच काळजी घेऊन आदरणीय लक्ष्मणजी मोरे साहेब यांनी आमचे निलेशजी कंक यांनी ह्या सगळ्याचा आढावा घेत आजचं हे साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे.
हेच फोन वाजतो.
शिबिरात हा हे तीन दिवस या ठिकाणी चालणार आहे. शिबिराचा लाभ अत्यंत पोलादपूर तालुक्यातल्या सर्व नागरिकांना घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि वेळ अभावी मी या ठिकाणी थांबतो. आणि मी आदरणीय अ, शर.
पोरी दिले होतील. मतदान.